9वा अध्याय, 26वा श्लोक, त्याच्या खालची ओवी आहे. हा विषय का घेतला? पै भक्ती येती मी जाणे. भगवंताच्या मुखामध्ये ओवी आहे. मी फक्त एका भक्ती, अद्वया भक्ती तेवढी जाणतो. तेच साने थोरण म्हणे. तर ती भक्ती महाराणी अद्वया अव्यभिचारी भक्ती हृदयात जर असेल तर तू लहान आहे का मोठा आहे, साधू आहे का असाधू आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, इतर ह्या गोष्टी काय मी पाहत नाही. का बरं? आम्ही भावाचे पाहुणे भलती आहे. तुका म्हणे यातील होका तयाची भलती, तिथं भलता शब्द आलेला आहे. तो कोणी का असे ना, आमचं नातं भावाशी नातं आहे. ओवीचा अर्थ झाला. हा विषय का घेतला तर प्रवचन सांगणाऱ्यापेक्षाही कितीतरी पटीने सर्वज्ञ, विद्वान, जाणकार असे सगळे हे गुरुबंधू आहेत. आणि आपल्या कलियुगाच्या दृष्टीने आणि वारकरी अवस्थेच्या दृष्टीने भक्ती ही फार महत्त्वाची आहे. आणि दुसरं एक कारण आहे, देवर्षी नारदजी त्यांचा पांचरात्र नावाचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये ते सांगतात की वेदशास्त्र पुराणादीन पांचरात्र विधी विना हरे हे ऐकांतिकी भक्ती ही उत्पाता एव केवळ. 4 वेद आहेत, वेळ कमी आहे, नावं सांगायला नको. ऋग्वेद, यजुर्वेद आहे. 6 शास्त्र आहेत, ती मलाही पाठ आहे तुम्हाला. मद्वयम भद्वयम ब्रतरयम वचतोष्टयम नालिम पाग्नी पुराण आणि पुस्तम गावडे 18 पुराण आहेत. ह्या 4 वेदात 6 शास्त्रात 18 पुराणात जी भक्ती सांगितलेली आहे, नारदजींच्या पांचरात्र ग्रंथामध्ये जी भक्ती सांगितलेली आहे, देवर्षी नारदजी, शांडिल्यजी, अंगिरादी ऋषी आपल्या भक्तिसूत्रात जी भक्ती सांगतात, <clears throat> त्याचप्रमाणे श्रीमद रामायण, श्रीमद भागवत आणि श्रीमद काय आलं महाभारत, हे सगळे संस्कृत ग्रंथ झाले. नंतर ज्ञानोबाराया, श्री तुकोबाराया, नामदेवराया, नाथ महाराज, निळोबाराया आदी करून संतांच्या वाङ्मयात जी भक्ती आलेली आहे, एवढ्या सगळ्या ठिकाणच्या भक्तीला सोडून जर कोणी भक्ती करत असेल ती त्याची ऐकांतिक भक्ती असेल, अद्वया भक्ती असेल. पण एवढ्या सगळ्या ठिकाणाला सोडून भक्ती करतो म्हणून उत्पाता एव केवलम, ती अनर्थाला कारण होते. भक्ती केली आणि पदरात अनर्थ पडला असे होऊ नये म्हणून देवर्षी नारदजी सांगतात अथातो भक्ती व्याख्यास्याम. म्हणून आज आम्ही भक्तीवरच बोलायला लागलो. एका वाक्यात उत्तर द्या, भक्ती म्हणजे काय? साधं आहे. भगवंताविषयी हृदयामध्ये जो अखंड प्रीतीचा झरा आहे तिला भक्ती असं म्हणतात. पण असं असं मोघम बोलून चालत नाही. श्रीमद आद्य शंकराचार्यजी महाराजांनी भक्ती कशाला म्हटलेलं आहे? मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी. मोक्षाची प्राप्ती करून देणारी जेवढी परमार्थात साधन सामग्री आहे त्या सगळ्यात श्रेष्ठ साधन गरीयसी. त्रिसत्यस्य भक्तिरेव गरीयसी, भक्तिरेव गरीयसी. नारदजी सुद्धा सांगतात, त्रिवार सांगतो म्हणतात, भक्तीच श्रेष्ठ आहे, भक्तीच श्रेष्ठ आहे.
तर वरच्या ओळीत सांगितलं की मोक्षाला प्राप्त करून देणारे साधन सामग्री, त्यात भक्ती श्रेष्ठ आहे. कशाला म्हणायचं भक्ती? खालच्या ओळीत त्यांनी सांगितलं स्वस्वरूपानुसंधानम भक्ती ही इति अभिधीयते. आपल्या स्वरूपाचं जे अनुसंधान आहे, आपलं जे स्वरूप आहे, आपलं स्वरूप काय आहे? घेतो झोप सुखे पुन्हा फिरून उठतो ही ईश्वराची दया. आपलं स्वरूप काय? आपले शब्द पैगा आपले जे साचे ते कल्पांतीही न वचे. देशकाल वस्तू निमित्तेषु पदार्थेषु यत्न विनश्यती तत् सत्यम. असं जे आहे ते आपलं काय आहे? स्वरूप आहे. तर त्या स्वरूप म्हणजे आता थोडक्यात आपल्या वारकऱ्याच्या दृष्टीने आपले आवडते तो मज व्हावा असे पांडुरंग परमात्मा, त्यांच्या अखंड अनुसंधानात राहणं याला त्यांनी भक्ती म्हटलेली आहे. दुसरा क्रम आपण मधुसूदन सरस्वतींना देऊ. मधुसूदन सरस्वती अनेक व्याख्या सांगतात भक्ती रसायन नावाच्या ग्रंथामध्ये. त्यातली एक व्याख्या आपल्याला पाठ असलेली, अनन्य ममता विष्णव ममता प्रेमसंगती भीष्म प्रल्हाद नारदोद्धवैः भक्ती इति अभिधीयते. पितामह भीष्म, भक्तवर्य प्रल्हाद, देवर्षी नारदजी, उद्धवादिकांनी तिला भक्ती असे म्हटलेले. कशाला? विष्णव अनन्य ममता, विष्णू उकारांत पुल्लिंगी, त्या अशा भगवंत विष्णू भगवंताच्या ठिकाणी अनन्य ममता असली पाहिजे. अनन्य ममता विष्णू. आता अन अधिक अन्य विग्रह केला तर अन म्हणजे नाही, अन्य दुसऱ्या कोणाच्या ठिकाणी प्रेम असता कामा नये, एका भगवंताच्या ठिकाणी असलं पाहिजे. त्याला देवर्षी नारदजी सूत्र सांगतात, अन्य आश्रयाणाम त्याग इति अनन्यता. इतर सर्व आश्रयांचा त्याग आणि केवळ एका भगवंताच्या आश्रयाचा स्वीकार. म्हणजे इतर आश्रय असले पाहिजेत आहेत. कोणते कोणते आश्रय आहेत? जड वस्तूचा आश्रय आपल्याला घ्यावा लागतो, धनाचा आश्रय घ्यावा लागतो, स्वजनांचा आश्रय घ्यावा लागतो, लौकिकामध्ये बहिरंग साधनाचा आश्रय घ्यावा लागतो, परमार्थामध्ये अंतरंग साधनाचा आश्रय घ्यावा लागतो, अन्य देवतांचा आश्रय आहे. या सर्व आश्रयांचा त्याग आणि केवळ एका भगवंताच्या आश्रयाचा स्वीकार, याला अन्य आश्रयानाम त्यागो इति अनन्यता असं म्हटलेलं आहे. आता सांगा, हो, टाळ जड आहे का चेतन आहे? जड. मृदंग, पण ह्याचा आश्रय घ्यावाच लागतोय. हो. आता आम्ही आलो, संदीप महाराज आहेत नानांचे घरात, ते मला घेऊन आले. दोन चाकी ही काय साधन आहे, तिथं आश्रय नाही घेतला तर येता आलं नसतं. म्हणजे लौकिकामध्ये आश्रय घ्यावा लागतो. घ्या तुम्ही, माझ्याकडे अशी गाडी आहे की जगात कोणाजवळ नाही, खुशाल म्हणा, पण हा अभिमान घेऊन भगवंतासमोर जाऊ नका. माझ्याकडे अशी शेती आहे जगात कोणाकडे नाही म्हणा, पण हा अभिमान घेऊन कोणाकडे जाऊ नका. मला एवढं पाठांतर आहे जगात कोणाला नाही, खुशाल म्हणा कोणा पण हे ज्ञानोबाराय तुकोबाराय आणि भगवंताच्या समोर म्हणायला जाऊ नका. का कुठे भगवंतन कुठे, जसं म्हणतात कुठे भोजराजन कुठे गंगुतेली, तसं कुठे भगवंतन कुठे आपण.
म्हणून अभिमान घेऊन जायचं नाही. धनाचा आश्रय घ्यावा लागतो. आमचे सद्गुरू बाबा होऊन गेले काळेबाबा महाराज, त्यांच्या कीर्तनात साथीला असायचे. ते एक भजन पैशावरचे एक मधून म्हणायचे, जगात पैसा परमेश्वर, ऐका ऐका आहो मिस्टर, काही करा पण कमवा, सांगतो ऐका या लवकर, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ज्याच्या पाशी भरपूर पैसा श्रेष्ठ या जगी तोची ठरे, सत्यनीतीचा काळ नसे हा सत्यवासी उपवासी मरे. पटतंय का? विचार करा, प्रश्नाला द्यावे उत्तर. जगात पैसा. जा चौकीवर जा ठाण्यावर कोर्ट दरबारी जावे, क्षणात होईल काम तुमचे पण नोटांचे पुडके न्यावे. मग काय, इथं बसा तिथं बसा, हे घ्या ते घ्या, खुर्ची मिळे मान मिळे, का बरे द्यावे उत्तर. जगात पैसा. धनाचा आश्रय घ्यावा लागतो, घ्या. माझ्याजवळ धन आहे तेवढं जगात कोणाजवळ नाही म्हणा, पण तो अभिमान धनाश्रयाचा घेऊन भगवंतासमोर जाऊ नका. पुन्हा आणखी पुढे चला, साधनांचा आश्रय. आता महाराज परमार्थाच्या साधनाचा आश्रय चालत नाही तर लौकिक साधनाचा आश्रय कसा चालेल? याला वासुदेवातलं प्रमाण आहे, जपतपानुष्ठान व्यर्थ कासया करणे, तीर्थव्रत यम नेम नलगे दैवता धरणे, आसन मुद्रा ज्ञान ध्यान नलगे वाराणसी मरणे, केशव माधव अच्युत वदता होय पातक हरणे. ए थोडं कारभारी बाबांच्या दिंडीत मागं चाललो मी, त्यामुळं थोडं येतं मला, जास्त नाही, पण तुमच्या इतकं नाही. पाठांतर तुम्हाला जास्त आहे रोज, कारण त्याशिवाय दुसरा विषयच नाही आपल्या सर्वांना. असो, तर या साधनाचा आश्रय चालत नाही. स्वजनांचा आश्रय, कधी कधी आपण सर्व आपल्याजवळचं जातं तेव्हा जीवन जगायची पंचायत होती, मग कुणीतरी स्वजन पाहुणे कुणीतरी मदत करतात, तुझं जीवन पुन्हा उभं राहतं. चांगली गोष्ट आहे. आता मला भ्यायचं कारण नाही, माझ्या पाठीमागं अमुक आहे, हा अभिमान घेऊन भगवंत तर आश्रय घ्यायचाच नाही, घेतला तर भगवंताच्या पुढे घेऊन जायचं. अन्य देवतांचा आश्रय, मग अनन्यता कसली राहिली अन्य देवतांचा आश्रय? याला उदाहरण माहीत आहे आपल्याला. शंभू महादेवांचे उपमन्यू एकनिष्ठ भक्त, अनन्य भक्त, पण परीक्षा घ्यायची लहर येते भगवंतांना, त्यांना लहर आली की याची परीक्षा घेऊ. ते स्वतः इंद्र झाले, नंदीला ऐरावत व्हायला सांगितलं, त्रिशूळाला वज्र व्हायला माहीत आहे तुम्हाला, व्हायला सांगितलं. आणि ते गेले, हे उपमन्यू काय काय म्हणून त्या शंभू महादेवाची पूजा करतो, राहतो कुठं तर तुझा देव मसन वाट्यामध्ये, मशान ईश्वर क्रीडा. अंगाला काय लावतो तर जॉन्सन बेबी क्रीम, नाही चिता बसली काय काय त्यांचं वैभव नाही काय, मी 33 कोटी देवांचा राजा इंद्र आहे, काय मागायचं ते माग. त्यावेळेला बरं झालं तुम्ही मला प्रसन्न झालं असं म्हणाल का उपमन्यू? त्यावेळेचे त्याचे उद्गार आहे, अपि कीट पतंगो वा भवेयम शंकराज्ञा. शंभू महादेवाच्या आज्ञेनं कीट पतंगादी तिर्यक योनीमध्ये जायची माझी तयारी आहे, पण न त्विंद्राहम त्वया दत्तम त्रैलोक्यम अपिका. पण हे इंद्रा, तू दिलेलं मला त्रैलोक्याचं राज्य त्याची सुद्धा मी अपेक्षा करत नाही. याला काय म्हणतात? अनन्यता. 7व्या अध्यायाचा भगवद्गीतेचा पहिला श्लोक म्हणा बरं. श्री भगवान वाच मय्यासक्त मना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रय. एवढंच पाहिजे. आता जिथं बांधावरनं भांडणं आहेत तेवढाच उतारा काढता का पडलेल्या बाकीच्या शेताचा काढता? <laughs> तसं आपल्याला त्यात पहिलं ओळच पाहिजे होती. मयी मनः आसक्त, मन माझ्या ठिकाणी आसक्त पाहिजे. योगम युंजन हे दुसरं आहे, हे द्या सोडून. आणि शेवटी मदाश्रय, माझाच आश्रय. म्हणजे ही दोन पदं काय सांगतात? ज्याचा आश्रय घ्यायचा त्याच्याच ठिकाणी मन आसक्त पाहिजे. उलट ज्याच्या ठिकाणी मन आसक्त आहे त्याचाच आश्रय घेतला पाहिजे. ह्याला म्हणायचं अनन्यता. लौकिकात असं दिसत नाही. मुंबई, अहमदाबाद, पुणे हे मोठमोठे शहरामध्ये मोठमोठे उद्योगपती असतात, शेठजी असतात. त्यांचा हिशोब लिहायला एक दिवाणजी असतात. ते दिवाणजी कोणाच्या आश्रयाने आहेत? शेठजीचे. हो. पण मन आसक्त आहे का शेठजीमध्ये? नाही, मन बायका मुलामध्ये आसक्त. सर कलाविलास नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यात आधी मोठं उदाहरण आहे, थोडक्यात सांगतो. एक मोठा चक्रवर्ती राजा आहे, त्याचं राजधानीचं शहर आहे. त्या शहरामध्ये एका स्त्रीने त्या चक्रवर्ती सम्राटाची सेवा करायला सुरुवात केली. 4 वर्षे सेवा केली इमानी इतबार. ही सेवा केल्यानंतर तिनं 5व्या वर्षी वाक्य उच्चारायला सुरुवात केली, या नगरात मीच राजाची सच्ची सेविका आहे, खरी सेविका आहे. लोकांना पटलं, पण ही सेवा केली खरी सेवा. आणि 6व्या वर्षी वाक्य बदललं, या राजधानी शहरात मीच राजाची सच्ची प्रेमिका आहे, प्रेयसिका आहे. राजाला कळाल्यावर राजा पळतच आला, काय ग तू माझी प्रेमिका म्हणते? हो. मग मी बेहद्द खुश आहे, काय मागायचं ते माग. त्याला ते म्हणाले, महाराज काय मागायचं नाही, माग नाही मागावं लागेल. महाराज पण मी मागाल ते देणार का? हो देणार, मी सम्राट आहे, चक्रवर्ती आहे, तू काय पण माग. महाराज नाही देणार तू. अगं माग, मागू तर. ती म्हणाली, महाराज तुमच्या तुरुंगामध्ये माझा प्रियकर यार डांबून ठेवलाय, तेवढं त्याला मुक्त करा. म्हणजे मन कुठं आसक्त आहे? यारामध्ये. आणि आश्रय कोणाचा आहे? राजाचा. याला अनन्यतेच्या चिंधाड्या असे म्हणतात. हो, मग हे सातवे काय किती पद सुंदर आहे महाराज. मन हा मयी आसक्त आणि मदाश्रय.
माझाच आश्रय पाहिजे माझ्या ठिकाणी. याला काय म्हटलेलं आहे? अनन्य ममता विष्णू. विष्णू भगवंताच्या ठिकाणी अनन्य. आता अनन्य ममता व्हायचंच अवघड आहे. ते पुढं ममता प्रेमसंगती, ममतेच्या ठिकाणी प्रेमसंगती असली पाहिजे. ममतेच्या ठिकाणी हे अवघड आहे. याला उदाहरण सांगतो. कोजागिरी पौर्णिमा आहे, आकाशामध्ये एकही ढग नाही, चंद्रदेव असे उगून आलेले, 9 वाजलेले, 9:30. त्यावेळेला कोजागिरी साजरे करणारे जे असतात असं ह्या मंडपाखाली मंदिराच्या वर भजन करायचं नसतं. त्यावेळेला चंद्रदेवाच्या प्रकाशात मोठ्या 2 सतरंज्या टाकायच्या, बाजूला 3 मोठे दगड ठेवायचे, त्याच्यावर लग्नातलं पातेलं असतं ना भाताचं, तेवढं मोठं, त्यात गावरान दूध आणि त्या ड्रायफ्रुट्स काय टाकलेले आहेत. त्यांनी एक जणाला सांगितलं, आता 9:30 वाजले, 12:30 तू मंद जाळ घालायचं या दुधाला, तोवर आमचं भजन चालेल. आणि भजन सुरू झालं. जय जय राम कृष्ण हरी, हा जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हा जय जय राम कृष्ण. जे भजन रंगलं, 12:30 वाजले, चंद्र मध्यावर आले, अमृत कितीतरी उतरला असेल, करा बंद, बंद, विठ्ठल जय जय, भजन बंद झालं. येऊ द्या म्हणे आता दूध. फुलपात्र फुलपात्र, अमृत चंद्राचं उतरलं ज्यात आहे, आलेलं आहे, ते पेल्यावर पेले भजन करणारे रिचवत आहेत, पण चंद्रमा मेरा है असं कुणी म्हणायला तयार नाही. ममतेवर अशी माझा प्रेमसंगती असली पाहिजे. भगवंताच्या ठिकाणी अनन्य ममता पाहिजे, ममतेवर प्रेम, याला भीष्म प्रल्हाद नारद उद्धवादिकांनी भक्ती असे म्हटलेले आहे. आता देवर्षी नारदजींना घेऊ वेळेअभावी. देवर्षी नारदजी भक्तीचं रूप सांगतात दुसऱ्या सूत्रात आणि भक्तीचं स्वरूप तिसऱ्या सूत्रात सांगतात. रूप काय सांगतात? सा तस्मिन परमप्रेम रूपा. हे सूत्र कळावं म्हणून जसं सुदर्शन चक्र म्हणून तिकडे होऊन गेले ना, गीता प्रेसचं वाचतात त्याला, तसे भारतेंदू बाबू म्हणून तिकडे होऊन, सरांना नाव माहिती, तर त्यांनी याला समांतर सूत्र दिले कळण्यासाठी. कस्मय परमप्रेम रूपा. कस्मयमध्ये क आहे, तो क कुठं आला आपल्या अवयवामध्ये? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
11वा अवयव आहे काय तिथं मस्तक, म्हणजे सगळ्यात वरचा जो अवयव आहे त्यात क आला. तसं ह्या विश्वाच्या पसाऱ्यात जो सर्वोच्च आहे असे कोण आहेत? भगवंत आहे. कम ब्रह्म खम ब्रह्म कम ब्रह्म. तर अशा भगवंताच्या ठिकाणी सच्चिद आनंद गण, साऱ्या जगाचं अधिष्ठान असलेले, सर्वोच्च असलेले असे जे भगवंत, त्यांच्या ठिकाणी परमप्रेम असणं हे भक्तीचे रूप आहे. आता परमप्रेम म्हणल्यावर परम शब्द काढा, खाली काय राहिलं? प्रेम. पण प्रेम वेगळं आणि परमप्रेम वेगळं. मी काय सांगतो ते सरांना माहीत आहे, हो, पण तुम्हाला माहीत नाही असं असं मला म्हणायचं नाही. <laughs> पण खादलेच खावे वाटे, थोडी काहीतरी सेवा करा म्हटलं तुम्ही, त्याला धरून आपण बोलतो आहोत. नुसतं प्रेम वेगळं आणि परमप्रेम वेगळं. परमप्रेम म्हणजे शुद्ध प्रेम, दिव्य प्रेम, भगवंत प्रेम, गोपी प्रेम, निखळ प्रेम. आणि नुसतं प्रेम म्हणजे क्रोधाचा, लोभाचा थोरला भाव. सुरुवात कुठून होते? क्रोध दुसऱ्या क्रमांकाला, लोभ. काम, क्रोध, लोभ. म्हणजे नुसतं प्रेम म्हणजे काम आणि परमप्रेम म्हणजे दिव्य प्रेम, शुद्ध प्रेम, भगवत प्रेम, गोपी प्रेम. कामातला आणि प्रेमातला फरक सांगतो. जोड्या जुळवा, फरक सांगा. 5 मार्काला हा प्रश्न. ज्याच्यामध्ये बाह्य अवडंबराला महत्त्व असतं त्याला म्हणायचं काम, ज्याच्यामध्ये आंतरिक अनुभूतीला महत्त्व असतं त्याला म्हणायचं प्रेम. जो अधोगतीकडे, पतनाकडे, खड्ड्यात नेणार आहे तो काम आहे, आणि हृदयातल्या चिदाकाशामध्ये मुक्त भरारी मारायला लावणार आहे ते प्रेम आहे. जो हृदयात बोकाळला असता, हृदय अशांत, अस्वस्थ, बेचैन, चंचल होतं, त्याला म्हणायचं काम. आता प्रेमाला बोकाळलं कसं क्रियापद लाव? जे हृदयामध्ये तर्र झाले असता हृदय शांत, स्वस्थ, प्रसन्न, आल्हाददायी होतं, त्याला म्हणायचं प्रेम. आणखी काम विनाशी आहे तर प्रेम अविनाशी आहे. काम विकारी आहे, प्रेम निर्विकार आहे. आणखी एक फरक, हृदयात असलेल्या जीवचैतन्याला बाहेर भुलभुलयाकडे, नाशवान पदार्थाकडे घेऊन जातो तो काम आहे, आणि बाहेर गेलेल्या जीवचैतन्याला आत हृदयात भगवंतापाशी आणतो ते काय आहे? प्रेम आहे. स्वसुखे सुखितो, ज्याच्यामध्ये 100% आहे ना, 100च्या 100% स्वतःच्या सुखाचा विचार असतो तेव्हा त्याला काम म्हणायचं. आणि 100%तला 1%ही आपला विचार नाही, समोरच्याचा विचार आहे, प्रियतमाचा विचार आहे, प्रेमास्पद प्रभूचा विचार आहे, त्याला म्हणायचं प्रेम. काम अनात्मा आहे, प्रेम परमात्मा आहे. काम वासना आहे, प्रेम उपासना आहे. कामाचे अनेक दलाल, अनेक व्यापारी असतात. खऱ्या प्रेमाचा एखादाच विरळा पुजारी असतो.
आणखी पुढे चला. हे जे प्रेम आहे त्याची महात्म्याने संकोच करून तीन लक्षणं कमीत कमी सांगितलेली आहेत. ज्याच्या हृदयात हे भगवत प्रेम प्रकट होतं त्याचं कसं आहे, बने तो रामसे बिगडी तो रामसे. अंत त्या अशी स्थिती आहे. काय महाराज, बने तो रामसे बिगडे तो रामसे. त्याला उदाहरण सांगतो. एखाद्याचं कुटुंब गेलं, गृहस्थी माणूस आहे, कुटुंब गेलं की त्याला भेटायला दोन वर्गातले लोक येतात. एक वर्ग येतो म्हणे वाईट झालो, तिथून पुढच्या आयुष्यात तर तुम्हाला तुमच्या सहधर्मचारिणीची गरज होती. पुरुष गेला तर स्त्रीला म्हणतात तुमच्या पतीची गरज होती, वाईट झालं, आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत, असं आम्ही मदत करत जाऊ, हे असं झालं. आणि दुसरा एक वर्ग येतो, तो सहानुभूती व्यक्त करायला आलेला नसतो. तो काय म्हणतो, अरे असं होतच असतं, कर दुसरं लग्न. हे सांगायला काय करत असतो तो, तो एवढ्यासाठीच आलेला असतो. नरसी मेहता गृहस्थी होते, त्यांचं कुटुंब जगातून गेलं आणि लोक भेटा आले. त्यात ह्या वर्गातला माणूस आला, नरसी मेहता काय करा दुसरं लग्न. नरसी मेहतांना ऐकू आलं, पण ऐकू न आल्यासारखं केलं. म्हणे ऐकू आलं नाही, जवळ येऊन सांग. दुसरं लग्न करा म्हणतोय दुसरं. अरे काय कोणास ठाऊक मला आज ऐकू काय ना, जवळ असं जवळ येऊ द्या. दुसरी आवृत्ती छापा, जवळ समोर येऊ दिला. सगळं अवसान शरीरातलं उजव्या हातात आणलं, बाही मागं सारून जे कानफाटात मारली, एका कानफाटातच खाली पडला. मूरख कही का, अरे मेरी भार्या मेरी पत्नी जगत से निकल गई, ये मेरे कृष्ण भगवान की कृपा है. माझ्या मागचा पाश पळवून लावला. भलू थयू भागी जंजाल, अब सुखी भजू श्री गोपाल. महाराज आता तुटायसारखं काहीतरी पाहिजे. दोर आहे, ही तुटत नाही, ही तुटत नाही, ही बी असो असो राहू द्या, आहे असं माझ्या हातात दोर असं. ते काय म्हणतात, मैंने सकल संबंध तोड दियो, सकल सो तोड दियो, अब मैं हरी सो जोड. संसारी लोकाशी संबंध राहत नाही. बने तो रामसे बिगडे तो राम. हे पहिलं लक्षण. दुसरं अंतर्मुखता, भगवंतामध्ये मग्न राहण्यात त्यांना आनंद होतो. आणि तिसरं एक लक्षण आहे, वेदशास्त्र पुराणादी श्री संत श्री भगवंत हे जे सांगतात ते स्वप्नात ही खोटं वाटत, हे त्यांच्या ठिकाणी येतं. आणखी एक वर्णन असं आहे, सांगतो. हे प्रेम विलक्षण आहे, दिव्य प्रेम आहे. देवर्षी नारदजी याच्यामुळं परम हे विशेषण लावतात. याच्यामध्ये शृंगार आहे पण राग नाही.
भोग आहे पण दोन शरीराचं मिलन नाही, समागम नाही. लौकिकातलं सगळं विपरीत आहे. आणखी एक असं आहे, आसक्ती आहे पण अज्ञान नाही. क्रंदन म्हणजे या प्रेमात रडणं आहे पण दुःख अजिबात नाही. आपण दुःख आल्यावरच रडतो. वियोग आहे पण ताटातूट नाही. विरह आहे पण वेदना अजिबात नाही. या भगवत प्रेमामध्ये सेवा आहे पण अभिमान नाही. त्यागच त्याग आहे पण संन्यास नाही. त्यागच त्याग आहे पण संन्यास नाही. आणखी आहे का, सुख आहे पण स्पृहा नाही. या प्रेमामध्ये ममता आहे पण मोह नाही. अनुराग आहे पण कामना नाही. देह आहे पण अहंता नाही. जगत आहे पण माया नाही. मुक्ती आहे पण लय नाही. ज्ञान आहे पण ज्ञानी नाही. आणि ब्रह्म आहे पण निर्गुण नाही. गुजरातमध्ये एक संत होऊन गेले, ते म्हणतायत की हे प्रेम इंद्रियाच्या पातळीवरून मनाच्या पातळीवर यावं, मनाच्या पातळीवरून बुद्धीच्या, बुद्धीच्या पातळीवरून भगवंताच्या आत्म्याच्या पातळीवर यावं. आणि हे होता होता कणाकणामध्ये, रोम रोमामध्ये, जिकडं पाहावं तिकडं प्रेमच प्रेम जर झालं तर ती काय अवस्था. त्यावेळेला त्यांनी ते भजन म्हटलेलं आहे. देव, माझं शरीर देवालय आहे, हृदय महंत पुजारी आहे. देवालय हो गया बदन, देवालय हो गया बदन, हृदय तो महंत हो गया, हृदय तो महंत हो गया. प्रेम जब अनंत हो गया, प्रेम जब अनंत हो गया, रोम रोम संत हो गया, रोम रोम संत हो गया. बोलो, देवालय हो गया बदन,
देवालय हो गया बदन,
हृदय तो महंत हो गया,
हृदय तो महंत हो गया.
प्रेम जब अनंत हो गया,
प्रेम जब अनंत हो गया,
रोम रोम संत हो गया,
रोम रोम संत हो गया.
रोम रोम संत हो गया.
रोम रोम संत हो गया.
10 मिनिटं तर झाली. असो, तेव्हा हे अशा प्रकारची ही भक्ती पुढं नुसतं उल्लेख करू. पै भक्ती एकी मी जाणे, त्याला अनुसरून पर्जन्याची परितेची भक्ती ऐसी, पर्जन्याची सुटिका जैसी, धारा वाचवणे अनारिसी गतीची नेणे, ज्ञानोबरायांची. नंतर तुकोबरायाची भक्ती, भक्ती ते नमन किंवा हेची थोर भक्ती आवडते. नामदेवरायाची भक्ती, भोगी प्रेम कळा तेची भक्ती. पूर्वार्ध आता पाठ असून येईल. भोगी प्रेम कळा आहे का नाही त्यांचे ते ह्याच्यामध्ये असो, हा ते त्यात असो. तेव्हा अशी भक्ती आणि ह्या भक्तीचा पुन्हा जिव्हाळा पाहिजे. तर जिव्हाळा काय असेल ह्याचं चिंतन तुम्ही सर्वांनी करावं. वेळ झाली आपली, इथंच थांबूया आणि झालेली सेवा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी अर्पण करून थांबू. पुंडलिक वरद
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
रजतमा वेगळा होऊनी निराळा, भोगी प्रेम कळा त्याची भक्ती. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय.